ते फळ लागतं ना, आपल्याला काय वाटतं, खाली जर गळत दिसलं तर आपल्याला वाटतं लय गळत आहे, लय गळत आहे.
<laughs>
तसं घाबरायचं नाही. आपल्याला त्याला एक साधारण 70 ते 60-70 फळ असलं तरी लय झालं. नमस्कार नमस्कार.
खरा डॉक्टर आलो बाबा.
आ
आज बागेत खरा डॉक्टर आला.
<laughs>
तुम्ही सांगितलं ह्याला विल्लमप्राय सोडलं.
हा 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 हा.
बरं का? आता विल्लमप्राय झालं.
हा हा.
विल्लमप्राय दोन्ही बागाला सोडलं, पलीकडे लेट छाटली या.
हा हा हा.
हिला विल्लमप्राय बी सोडलं, फ्लड पाणी बी सोडलं, तिला सोडलं, हिला बी सोडलं.
हा हा हा.
आणि आता वरती 3 दिवसाला 4 तास पाणी चालू आहे.
हा हा हा.
एक तास ही 8 लिटरवाला ड्रिपर आहे हिला.
हा हा.
म्हणजे 8 2 16, 32 लिटर एक तासाला पाणी पडतं.
आता आपल्या बागेला जवळजवळ 200, 250, 300 फळ असतं.
हा.
हिटमुळं हा जो आपला गळ थोडीफार होत असते. आपल्याला साधारण 70-80 फळ झालं तर आपल्या बागेला भरपूर झालं.
भरपूर झालं.
हा, कारण काय होतं, माणसाला असं थोडंसं त्यात व्हायबल होऊन नाही जायचं, गळ होत असती.
हा, हा.
आणि आता इथून पुढे साधारण आता 15 दिवस गळ होईल. 15 दिवसापासून आपला अवकाळ कापणं चालू होतंय, परत होत नाही.
तिथं घाबरतो, व्हायबल होतो.
गेल्या वर्षी किती किती झाल्या नोटा गेल्या वर्षी?
24-25 लाख रुपये.
29 लाख रुपये सगळं झालं, त्यातनं सगळा खर्च सोडून बी आम्हाला 24 लाख रुपये आमच्या हातात राहिले.
हा हा
29 लाख रुपये गेल्या वर्षी झाले.
तुम्ही तर तुमचं तर बळच चालू होतं, डक्कल टाट बळच चालू होतं, करू का नको, करू का नको. आणि
नाही बरं का, आता माझ्याकडे त्या दिवशी ते भाऊसाहेब आणि ती बी आलते, त्यांना सुद्धा सांगितलं की बाबा, आणि आता ते खातगावचा एक पोरे आलता माझ्या,
हा हा हा.
नाही नाही, बोला ना, बोला ना बुवा, तुम्हाला कसं कुणाचं मार्गदर्शन भेटलं काय?
पेरू लावायचं. पेरू लावायचा म्हणलं ते मला आपल्याला मार्गदर्शन पाहिजे, बागा बघायला जायचं.
हा हा.
त्याला म्हणलं बाग बघायला जायची गरज नाही, कुठंच जायची नाही, पाटेवाडीला जा, रोप घेऊन ये, लाव, पाटेगावला जाऊ,
पाटेगावला.
पाटेगावला जा.
रोप आण लाव, मी फोन करून सांगतो, सगळ्यापेक्षा रेट रुपया 2 रुपये स्वस्त होईल, बाकीकडे बघायला जायचे काय
आम्हाला मला तर बऱ्यापैकी लोक बागच विचारतात ना, त्यावेळेला मी सांगत असतो आम्ही बाग लावली पाटेगाव, शेवाळ्या पाटलाकडे जा, तिथलीच बाप रोपं आणा, त्यांचंच मार्गदर्शन घ्या.
हा हा
आणि मग आम्ही दुसरीकडे चौकशी करीत नाही.
बरं,
तुम्ही आम्हाला म्हणता इथं मिळते तिथं मिळते, तर ते आम्हाला त्याशी काही घेणं नाही.
हा हा
आम्ही सांगतो हे आम्हाला त्याचा अनुभव आला.
आता त्या दिवशी ती भाऊसाहेब तिची बागात येऊन गेली, ती आली, त्यांनी बाग बघितली, ते म्हणले आता आम्ही जे ह्या सेटिंग बघतो म्हणजे आताच्या बाग आहेत, ते म्हणले आम्ही बऱ्याच जणांचे बघून आलो, असे सेटिंगच नाही म्हणले कोणाला.
हा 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 हा. हा हा. हा हा. हा हा हा.
म्हणलं तुमचं कसं आहे काय, म्हणलं आम्ही प्रॉपर पहिली गोष्ट रोपात, म्हणजे रोपात सक्सेस आहे.
हा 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 हा.
गावात जेवढ्या ज्या बाग आहेत त्यात आम्ही पहिली गोष्ट आम्ही रोपात सक्सेस आहे.
हा हा हा.
आणि आमच्याकडे एक लाईन आहे, सचिनने त्यांनी जे म्हणजे रोपं आणली इकडून मागवली त्यांनी, आपण त्या टायमाला आपल्याकडून 20 रुपयाला रोप आणलं, त्यांना ट्रे मधलं रोप 14 रुपयाला दिलं, म्हणजे किती 6 रुपयाचा त्यांचा आपला
हा हा हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा.
नाही, त्यांनी असा गैरसमज दावला त्यावेळेला.
फरक पडला. ऐका ना, थांबा, थांबा. 6 रुपयाचा त्यांचा आपला फरक पडला.
हा हा.
6 रुपयाचा फरक पडल्यावर माझ्या बी अण्णा म्हणायचे आयला ह्या इकडून ही म्हणायचे तुम्ही लागा असंच केलं तसंच केलं, तुमचं 2000 रुपये मागं 12,000 आगाव गेलं, बरं जाऊ झालं. मग मला कालांतराने 60 रुपये कमी पडले, त्याच्याकडे शिल्लक होते, मी 30-60 रुपये आणले आणि एक साईडला एका कडल आहे.
हा हा.
आज सुद्धा माल विकायच्या टायमाला सुद्धा तो माल आला की नेमकी गाडी भरत भरत तिकडे गेलं की शेवट त्या लाईनला माल तोडायला जातो आम्ही, आणि गाडीची पॅकिंग किती मागच्या बाजूला,
लंबळा तो लंबळा असतो,
हा
मग तो माल असा मागून ओढून धरलेला लंबळा, तो लगेच व्यापाऱ्याने दोन वेळेस बी त्यांनी सांगितलं एक काम करा आपण पुढच्या गाडीत ठेवू माल पुढे टाकू.
हा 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 नाही नाही कसं होतंय, मार्केटमध्ये विकणारे भरपूर झाले आणि आपण काय होतं, आता स्वतः आपण एक शेतकरी, आपली जी आउटलेट आहे आणि आपली जी क्वालिटी आहे, आपण 2 रुपये कोणा कोणतरी कोणतरी आपला कमी देतो म्हणून आपण त्या कोण हे घेत नाही. आपली जी आउटलेट पहिल्यापासून जे आपण एक 8 वर्षापासून हा, ओरिजिनल आपलं काम आहे, आपण क्वालिटीमध्येच काम करतो.
जे वर म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडून आणता ते.
2 रुपये कोणी सहज देत, आपण क्वालिटीच देतो, असा विषय.
हो, नर्सरीवाल्याचा असा धंदा झालाय. Youtube ला मी महाराष्ट्र ग्रुप नाही का आपला पेरू उत्पादक, त्याच्यावर बघितलंय, नाशिकचा एक शेतकरी, त्याने शेतकऱ्याचा मी ग्रुपवरचा नंबर काढून सुद्धा त्याला फोन लावलाय.
हा, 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 हा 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 हा
त्याला सदाबहार नावाने 90 रुपयाला पिंक तैवानचं रोप दिले.
नाही नाही बरोबर ना.
आणि त्याला लागण 7 बाय 3 वर लागण करायला सांगितलं.
हा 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 हा
एक वर्ष तो फेल गेलाय. आता तो ग्रुपवर विचारतोय लोकांना काय करू, म्हणलं मधलं एक एक झाड उपटून काढ आधी, पहिली गोष्ट.
हा हा
आणि तू की बाबा जे लोक तू ठेवलेत, तुम्ही तुला काय सांगतोय त्याला मार्गदर्शनाला, सदाबहार म्हणून ह्याला काही चाप देऊ नको, हे हाय पिंक तैवान.
हा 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 हा
म्हणजे तो किती माणूस गेला त्याची, आता आपली 1200 रुपये एक एकरात बसतो तो. त्याची त्यांनी सांगितलं 5000 रुपये 2 एकरात बसल्यात त्याला रान कमी, म्हणजे ते धंदा झाला ना.
ही एक त्यांनी नको होतं. मी म्हणायचो तू शेवाळ्या पाटलाला इचेर, रवी काकाला इचेर, डबल लाईन टाकू का नको टाकू?
नाही नाही आता ही काय होतं, डबल लाईन ह्याला काय होतं, हिटमध्ये आहे ना, आता ही जी चालू करा ना आपलं, फक्त आता ही पाऊस पडूस तर द्या. पाऊस पाणी दिलं ना, डायरेक्ट हे काय करायचं, एकच लाईन ठेवायची आणि दोन झाडाच्या मध्ये ड्रीप घ्यायचं. झाडाच्या खोडाला जर सतत पाणी पडलं तर झाडाचे खोड मूळ कुजून झाड मरतं. लोकांना काय करायचं, लोक इनलाईन हातरतात आणि झाडाला हा, पण आता काय करा, ह्याला ड्रीप घ्यायचं.
inline.
आता आता सध्या हिटमध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे दोन लाईन केलं तरी चालते, पण पावसाळ्यात फक्त दोन झाडाच्या मध्ये एकच ड्रीप ठेवायचं.